ओमराजे निंबाळकर की अर्चना पाटील?
अर्चना पाटील.
अर्चनाताई पाटील.
अर्चना द्यायची.
ए अर्चनाताई राणादादा पाटील जे आहेत त्यांचं पारडं औसा तालुक्यामध्ये तर जड आहे.
ओमराजे निंबाळकर.
आम्ही आमदार साहेबाच्या मागात.
कोणाची हवा?
हवा तर अर्चनाताई पाटील यांची आहे.
मला ओमराजे पाटील.
सध्या अर्चनाताई पाट पाटलांचं पारडं जड आहे.
अर्चनाताई अर्चना
अर्चनाताई पाटील.
अर्चनाताई पाटील.
अर्चना पाटील येणार.
अर्चना पाटलांनाच आहे.
अर्चनाताई पाटील.
आम्ही पहिले राष्ट्रवादीच्या अर्चनाताईलाच करणार.
तर लोकसभेची निवडणूक लागते आपल्याकडे.
हा.
काय वाटतं तुम्हाला, कोण उमेदवार निवडून येईल, ओमराजे निंबाळकर की अर्चना पाटील?
अर्चना पाटील.
अर्चना पाटील येतील? काय वाटतं असं?
हा, येतील. वाटतंय आम्हाला, आमचं आम्हाला माहित आहे.
बरं, ओमराजे निंबाळकरांचं काही काम तुमच्या इथे?
नाही नाही, काही नाही काम नाही.
खासदार म्हणून ते फोनवर कामं करतात?
काय नाही, फोनवर करते, करणार करते आमचे करते.
तुमचे तुम्ही कधी फोन नाही केला?
नाही केलं, नाही.
तुमचं कधी काम नाही पडलं?
काम पडलं पण फोन उचलत नाही. तुझं नाव आलाय.
उचलत नाही?
उचलत नाही.
बरं. तुमच्या गावासाठी काही विकास निधी वगैरे?
काय काय नाही, काय नाही.
आता देशामध्ये कोण पाहिजे पंतप्रधान परत?
मोदी साहेब पाहिजे.
काय वाटतं, कोण निवडून येईल?
बीजेपी.
बीजेपी?
हा.
अर्चनाताई पाटील?
हा, अर्चनाताई पाटील.
का बरं, ओमराजे का नाही येणार?
नाही नाही, सध्या बीजेपी शिवाय नाही काही.
काय वाटतं, औषध कोणाची हवा आहे?
औषध अर्चना द्यायची.
अर्चनाताईंची. काही कामं केलेत त्यांनी गावात?
इकडे तर नाही, त्यांची पहिली टर्म नाही.
अच्छा.
हा.
निवडून येतील?
निवडून येतील.
आणि जे सध्याचे खासदार आहेत ओमराजे निंबाळकर, त्यांचं काही उल्लेखनीय कार्य तुमच्याकडे?
त्यांचं- नाही नाही, त्यांचं काही नाही. आमदार साहेबांचं आहे ना.
बर.
हा.
आणि फोनवर कामं करतात म्हणे ते?
करतात, आमचं काही नाही, साहेबांनी केलं आमचं काम.
बर.
हा.
काय आणि देशात कोणाची हवा शासन?
आमदार साहेबांनी. मोदी.
ए अर्चनाताई राणादादा पाटील जे आहेत त्यांचं पारडं औसा तालुक्यामध्ये तर जड आहे. पूर्ण अ, उस्मानाबाद लोकसभा जरी आपण बघितलं तर अडीच लाखांच्या लीडनं अर्चनाताई राणादादा पाटील हे निवडून येतील असं चित्र आता तर स्पष्ट दिसत आहे.
सध्याचे जे खासदार आहेत आपले विद्यमान ओमराजे निंबाळकर, यांचं काम काही तुम्हाला अं, कसं वाटतं यांचं काम तुम्हाला?
हा. काम असं दिसण्यासारखं पाहिजे, लोकहिताचं काम पाहिजे आणि खासदार म्हणून ज्या वेळेला आपण पार्लमेंटमध्ये पाठवतो जनतेमधून त्यावेळेला खासदारनी त्या पद्धतीचंच काम केलं पाहिजे. फोन उचलणं हा काही क्रायटेरिया होऊ शकत नाही खासदारकीचा.
आम्ही आमदार साहेबाच्या मागात. आमदार साहेब जी सांगतील, अभिमन्यूजी पवार, आम्ही त्यांनी जी सांगतील ते आम्ही त्यांच्या मागं.
त्यांना त्यांनी महायुतीच्या उमेदवारांना पाठिंबा दिलाय अर्चना ते पाटलांना.
हो ना, मग आमदार साहेब जी सांगतील, अभिमन्यूचा औसा शहरात विकासाच्या बाबतीत विकास भरपूर झालेला आहे. विकास ब- म्हणजे गल्ली बोळानं विकास झालेला आहे. चांगलं कुठं जी आमदार साहेबांनी विकास भरपूर केलेला आहे, त्याच्यामुळं आमदार साहेब जी म्हणतील ती.
ओमराजे निंबाळकर.
ओमराजेंची का असं वाटतं तुम्हाला?
कारण त्यांचं पहिल्यापासून आहे ना, असं आहे.
येणं जाणं आहे.
हा.
आणि अर्चना पाटलांचं?
अर्चना पाटील तेवढं इकडे काही नाही.
बर.
हा.
काय ओमराजेंनी काही कामं वगैरे केलीत का तुमची?
नाही, काही काम केलेत ना काही असं.
कोणाची हवा?
हवा तर अर्चनाताई पाटील यांची आहे.
अर्चनाताई पाटील येतील निवडून?
हो, नक्की.
ओमराजे निंबाळकर का नको यावेळेस?
मला मोदी पाहिजे म्हणून ओम अर्चनाताई पाटील पाहिजे.
ओके.
हो.
बरं, सध्याचे खासदार काही कामं वगैरे करतात?
काम औशात तर काही दिसलं नाही मला.
तुमच्याकडे काम नाही? येतात तुमच्याकडे कधी?
दिसलं नाही काही. कधी दिसले नाही.
नाही. विकास कामं सांगू शकता?
औषध सांगण्यासारखं तर काही नाही.
अर्चनाताई पाटील जर झाल्याच खासदार तर काय अपेक्षा असतील तुमच्या?
हम्म. आमच्या अपेक्षा तर भरपूर आहेत आणि भरपूर पूर्ण पण होत आहेत. असं एक अपेक्षा आहे की आमच्या मतदारसंघामध्ये विधानसभेमध्ये एखादा कारखाना उभा राहावा.
सध्या अर्चनाताई पाट पाटलांचं पारडं जड आहे. ॲक्च्युअली कसं विरोधा विरोधाकडून फक्त घोषणाच होत्या, मी याला फोन केलो त्याला फोन केलो, याशिवाय प कामाचा कसलाच उल्लेख नाही. कोणाचं जाक उतरवलं, कोणाला बैलगाडी पुरवली, कोणाला बस गा बसमध्ये जागा दिली, हाच ह्या याचच फोनवर चर्चा आहे. विकासाबद्दल ते कसलंच प्रकारचं काही बोलत नाहीत. त्यामुळे लोकाला काय पाहिजे, विकास पाहिजे. आणि वर वरच्या लेवलला नरेंद्र मोदी साहेबांचं स- सर्व भारतभर म्हणजे हे हे आहे, जागतिक लेवलवर त्यांची नावलौकिक आहे, काम करून दाखवलेलं आहे. आप आणि जनतेची अपेक्षा असल्यामुळं अर्चनाताई पाटलाचं पारडं भरपूर बहुसंख्य मतानं ते तेच येऊ शकतात.
अर्चना ताई.
अर्चनाताई का बरं असं वाटतं तुम्हाला अर्चनाताई?
भाजप सध्या सत्तेवर आहे ना आणि विकास भरपूर केलेला आहे भाजप.
विकास भरपूर केला. बरं, इथं स्थानिक आमदार जे आहेत अभिमन्यू पवार यांचं काम कसं राहिलेलं आहे?
त्यांचं त्यांचं बी विकास कामाला भर दिले जास्त.
सध्या आमच्या मसीत तर भाजपच्या उमेदवाराची हवा आहे.
भाजपच्या म्हणजे अर्चना पाटलांच्या हवा.
हो, अर्चनाताई पाटील.
बरं, का बरं भाजपच्या उमेदवाराचे विद्यमान खासदार जे आहेत त्यांनी काही कामं नाही केली औषध?
कामं केली नाही, ते विरोधी पार्टीचं असल्यामुळे त्याच्याकडे बजेटच मिळालं नाही म्हणून कामं करू शकले नाही त्यांनी.
शकले नाही. कधी येतात का इकडे औषध येतात?
हो, येतात ना, संपर्क आहे त्यांचा, जनसंपर्क आहे, पण कामं करू शकले नाही.
फोनवर फोनवर कामं करतात म्हणे.
हा, फोनवर करत नाही. फोनवर कामं झाले तर आम्ही इथं बसून फोनवर घरी बसलो असतो, हॉटेल चाललो असतो ना.
काय वाटतं दोन उमेदवारांपैकी कोणाची जास्त हवा आहे?
हवा हवा तर का आता अर्चना
हा, अर्चना पाटील. का बरं असं वाटतं?
आहे, वातावरण आहे तिकडलं आहे ती सांगायला लागलो, कारण का पलीकडे कालच जाऊन आलो मी तिकडं.
वातावरण आहे. हा, बरं, विद्यमान खासदार कधी येतात का औषध?
हा, अजून तर <laughs> झाले आलेच नाहीत अजून
आलेच नाही खासदार झाल्यापासून गेल्या पाच वर्ष.
तर. तसे आता एखाद्या वेळेस तसे काय त्याला आले तरी ते पळतात बाबा असं आहे. पण कधी असं जास्त संपर्कात.
काय वाटतं दोन उमेदवारांपैकी कोण निवडून येईल?
अर्चनाताई पाटील.
अर्चनाताई पाटील. का बरं?
इथं म्हणजे मोदीच्या योजनेमध्ये लई लोकाला, मला सुद्धा घरकुल मिळालं, स- संडासचं मिळालं, पुन्हा पोराला लोन मिळालं, ते ह्याचं अं, फेरी फेरीवाल्याचं त्यांचे लाभ मला मिळाला म्हणून आम्ही त्यांना मतदान करणार.
मला ओमराजेचं पारडं जड वाटतं.
का बरं?
जुना जुना आहे, एकतर जुना आहे. साधा फोन केला तरी त्यानं बोलतोय.
फोन करणारा खासदार पाहिजे की विकास कामं करणार?
विकास कामं, स्थानिकची विकास कामं ही खासदारचे नाहीत.
मग कोणाची? खासदारांची?
नगर परिषद आहे, पंचायत समिती आहे, जिल्हा परिषद आहे.
मतदारसंघासाठी मग काय काम केलं ओमराजेंनी? एखादं काम सांगा मोठं.
आता इथं आम्ही कोपऱ्याला असल्यामुळे तेवढे काही त्याचे नाहीत, परंतु जागोजागी आम्ही तसा प्रयत्नच केला नाही एखादं काम करा म्हणून, पण ह्याच्यापेक्षा चांगला वाटते.
अर्चना पाटील येणारच.
अर्चना पाटील का बरं असं वाटतं तुम्हाला?
वरी मोदीचं मोदीला बघून सगळं ते त्याच त्यांच्याच मागं राहणार.
त्यांच्याच मागं बरं, मोदींना पंतप्रधान करायचं म्हणून तुम्ही त्यांना मतदान करणार, यावेळेस खासदार का नको?
हा.
जे विद्यमान खासदार ते का नको? ओमराजे
त्याने पार्टी सोडूनच आहेत ना दुसऱ्या पार्टी हा,
पार्टी सोडून. मूळ शिवसेनेत आहेत ते.
मूळ शिवसेना काँग्रेस ती विरोधीच पार्टी आहे ना.
नाही, साहजिकच हा अर्चना अर्चना राणा जगजितसिंह पाटील हे उमेदवारच या ठिकाणी प्रचंड मताने या ठिकाणी लीड नाही. या ठिकाणी आमच्या पंचावन्न हजारची लीड या ठिकाणी आम्ही भाजप सोबत असल्यामुळं या ठिकाणी ओमराजेंना दिली होती, परंतु आता या ठिकाणी भाजप आणि या ठिकाणी आमचे घड्याळ याचं या ठिकाणी एकत्रित उमेदवार आमचे राणादादाच्या पत्नी ह्या अर्चनाताई या ठिकाणी उभे टाकलेले आहेत आणि पूर्ण मुस्लिम समाज हा त्यांच्या पाठीशी आहे, घड्याळासोबत आहे आणि या ठिकाणी घड्याळाच्या चिन्हाला मतदान देऊन आणि या ठिकाणी औसा तालुक्याहून प्रचंड लीड त्या ठिकाणी देण्याचा आम्ही या ठिकाणी प्रण घेतलेला आहे.
आम्ही पहिले राष्ट्रवादीच्या अर्चनाताईलाच करणार.
का बरं अर्चनाताई?
आम्ही पहिले राष्ट्रवादीच घड्याळाचीच.
आताचे जे खासदार आहेत ओमराजे, ते कधी येतात का औषध?
औषध कधी म्हणजे येतात.
काय कामं केली?
काम कमीच केलीत, काम
कमीच केले.
अर्चनाताई पाटील
निवडून येते का असं वाटतं तुम्हाला?
येते आता. त्यांनी खूप कामं केलेत की.
काय कामं केले सांगू शकता?
हे दिले, फुकट राशन दिले, पुन्हा दोनशे निराधार महिलाला पगारी चालू होते त्याला दीड हजार केली, शेतकऱ्याला दोन हजार टाकले, त्याच्या दोन हजाराच्या ऐवजी आता सहा हजार केले आता, म्हणजे वर्षाला बारा हजार. असे भरपूर त्यांनी कामं केलेले आहेत. पुन्हा पा पाच वस्तूचं किट आहे प्रत्येक सणाला, त्यांनी भरपूर असे म्हणजे अनेक कामं केले आहेत, रस्ते केले, सडका केली भरपूर, म्हणजे त्यांनी असं कुठं मागं सरकायसारखंच नाही, त्यासाठी मोदीच.
जर अर्चनाताई निवडून आले तर एक महिला खासदार भेटतील जिल्ह्याला, काय वाटेल तुम्हाला?
त्यांचं अभिनंदनच आहे आमच्याकडून.
महिला खासदार म्हटलं तर कितीची लीड मिळेल त्यांना?
हा, अभिनंदन आहे त्यांचं. एक लाखाची तर भेटेल औषध.
सर्व प्रकारचे अपडेट मिळवण्यासाठी एम डी लाईव्ह मराठी चॅनलला सबस्क्राईब करा.